घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू नाही, त्यामुळे अनेक जण त्रस्त झालेत. अमरावतीत रेती अभावी घरकुलांची कामं रखडली आहेत. सरकारकडून मोफत रेती मिळण्याची घोषणा करण्यात आली आणि ही घोषणा मात्र फक्त कागदावरच असल्याचं दिसून येतंय. घरकुल बांधण्यासाठी आता मोफत वाळू देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला, मात्र प्रत्यक्षात हा निर्णय कागदावरच असल्याचं अमरावतीमध्ये दिसून आलंय. राज्यातील घरकुल बांधणाऱ्यांना आता 5 ब्रास वाळू मोफत देण्यात येणार अशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केली होती.
जे 2.5 लाख रुपये अनुदान रमाई आवास योजनेला येते त्यामध्ये घरकुल होत नाही, तेवढे रुपये फक्त प्लिनमध्ये आणि कॉलममध्येच जातात. तर आमची सरकारला विनंती आहे की 50 ते 70 हजार रुपये प्रत्येक घरकुलामध्ये वाढ करून देण्यात यावी. असे न झाल्यास येणाऱ्या काळात एका महिन्यानंतर घरकुल रमाई आवास योजना व पंतप्रधान रमाई आवास योजना यामध्ये यासाठी भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने अमरावती शहरातल्या व जिल्ह्यातल्या सर्व लाभार्थ्यांना घेऊन आंदोलन करण्यात येईल. जय भीम, जय संविधान.
वाळू मिळत नाही आहे, डसमध्ये काम करायला लागून राहिलं आम्हाला. आमचं म्हणजे घरकुल ते कमी पैशात होऊ नाही शकत. जे दिले आहे ते 2,40,000 काय आहे, त्याच्यासाठी आम्हाला रेती उपलब्ध पाहिजे आणि नाही तर मग पैसे वाढवून.
काय सरकारनं तर म्हटलं होतं की 5 लाख मोफत वाळू मिळाले का?
नाही मिळाले आम्हाला. 6,000 रुपये तेही कमी भेटत आहे रेती. 6,000 रुपये ते का बरंच देतात म्हणते, पण त्याच्यातही कमी आणत आहे.